आता शिवजयंती जवळ आली ना, आता नाचतात. पण तुम्ही मला सांगा, छत्रपती शिवरायांनी काय केलं म्हणजे आपण त्यांची जयंती करतो? त्यांनी आपल्याला ताट मानणं जगायला शिकवलं, माणूस बनण्याचा अधिकार दिला. आपण काय केलं त्यांच्यासाठी? वंदना देणं म्हणजे आचरण स्वीकारणं. एखाद्याला वंदन करतोय म्हणजे मी तुझ्यासारखा होईल याचा प्रयत्न करणं. काय प्रयत्न केला पोरांनी? जरा विनोद ठीक आहे, विनोदापर्यंत चालेल, पण जरा थोडा थोडाफार जरा इमोशनली विचार करा. माणसाने इतकी वाईट लेकरं जन्माला घातली, इतका भारत देश वाईट मार्गावर चालला. प्रत्येक जणाला मीडिया जमतं, प्रत्येक जण मीडियावर ऍक्टिव्ह आहेत, प्रत्येकाला एफ बी येतं, इन्स्टा येतं, व्हॉट्सअप येतं, ट्विटर येतं, गुगल येतं, सगळं येतं, बरोबर आहे? सगळं वापरता येतं, सगळं माहीत होतं. कधी कधी ही माहिती योग्य की अयोग्य हेच कळत नाही. जे पाहायचंय ते पाहणं गरजेचं आहे, जे ऐकायचं ते ऐकणं गरजेचं आहे. चला, मला काही घेणं देणं नाही, माझं म्हणणं एवढंच आहे. आजपर्यंत मला देखील वाटायचं मी मुलगी आहे ना, स्वाभिमान वाटायचा, स्वाभिमान, मी मुलगी आहे त्याचा. कधी वाईट नाही वाटलं मी मुलगी आहे त्याचा. पण या दोन तीन महिन्यात आहे ना, मला सुद्धा वाईट वाटतं मी मुलगी आहे त्याचा. नाही, विरोध करणारे भरपूर आहेत हो, विरोध करणारे भरपूर. पोरींनी कीर्तन नाही केलं पाहिजे, ठीक आहे. पोरींनी जास्त मोठ्याने नाही बोललं पाहिजे, ठीक आहे. चला, सगळं तुमचं मान्य केलं. सगळ्या पोरींच्या चुका असतात, केलं मान्य, सगळे दरवेळेस मान्य केलं, केलं ना, मान्य केलं. आमची चूक असते, मान्य केलं आम्ही. आता कधीतरी तुम्ही विचार करा, त्या हैदराबादच्या सव्वीस वर्षाच्या प्रियंका रेड्डीची काय चूक होती? तोंड वर करून म्हणतो की नाही आपण, पोरींच्या चुका असतात. चूक काय होती? अरे चौघांनी मिळून सामूहिक बलात्कार केला. तोकडे कपडे घातले होते नाही, अंगभर वस्त्र घालून चालली होती. रात्री बेरात्री हिंडत होती. साडेआठ वाजल्या होत्या, घराकडे निघाली होती. पोरांमध्ये उभं राहून धिंगाणा घालत होती. अरे एका पेशंटचा जीव वाचवला होता आणि त्याचा जीव वाचून आपलं कर्म करून आपल्या घराकडे निघाली होती. चूक काय होती सांगा ना? मुलगी म्हणून जन्माला आली हीच तिची सगळ्यात मोठी चूक होती. जर पोरगी नसती ना तर एवढ्या वाईट मरणाने मेली नसती. का हो? स्वतःच्या पोराला ठेच लागली तरी डोळ्यातनं पाणी येतं, स्वतःच्या पोराला खरचडलं तरी जीवाचा आकांत होतो. एखाद्याचा देह जर व्यवस्थित जाळला नाही गेला तर आम्ही म्हणतो आत्म्याला शांती नाही लागत, व्यवस्थित जाळा. जर प्रसादाला गावड्यानं शिवला नाही तर म्हणायचं भगवंतापर्यंत आत्मा पोचला नाही.
तिचा आत्मा कुठं गेला? केला विचार? काय म्हणला तिचा आत्मा? केला विचार? अरे तिच्या आत्म्यानं तर सगळ्या देशाला दोष देऊन पाप लावून गेला असेल की नाही? केला का त्याचा विचार कधी? आणि पुन्हा म्हणायचं पोरींच्या चुका असतात. महाराज काही चूक नव्हती, फक्त पोरगी होती ही तिची सगळ्यात मोठी चूक होती. अरे आलं वाईट बोलताना वाईट वाटतं, ऐकताना वाईट वाटतं, मग वाईट वागताना कसं वाईट नाही वाटत? सुरुवात कुठून आहे? अरे आला राग तर येऊ द्या, अरे बोलतात महाराज वाईट तर बोलू द्या, पण व्यासपीठावर उभा राहून सांगते, गिदडांसारख्या पोरीवर नजरा ठेवणाऱ्या अवलादी जन्माला घालण्यापेक्षा निपुत्रिक राहिलेलं बरं, पण अशा जातीत जन्माला घालू नका ज्या पोरीकडे वाईट नजरेनं बघतील. थोडासा विचार करा हो, थोडासा. अरे वेदनेनं जीव गेला तरी गिदडांनी सोडलं नाही. अरे शरीर जीव सोडून गेला तरी शरीराला जाळलं आणि तिचा शव नालीच्या कडेला टाकून दिला. काय वाटलं असेल त्या आईच्या जीवाला जिनं तिला जन्माला घातलं? काय वाटलं असेल त्या बापाच्या जीवाला जिनं तिला एवढ्या पात्रेचं बनवलं की ते स्वतःच्या पायावर उभा राहील, कुणासमोर हात नाही पसरणार? काय म्हणलं तिच्या आईबापाचा जीव? करा ना विचार, स्वतःला डागी ठेवा तिच्या. आणि हे बघा, एखादीच घटना गाजते, पण अशा घटना रोज घडतात. रोज नव्हे रोज. आपल्या भारतात सात दिवसात नऊ बलात्कार होतात पूर्ण देशात. ही परिस्थिती आहे महाराज. का हो एवढी पोरगी वाईट असते? आणि पोरगी नको, आता तर मला बरोबरच वाटतंय, नकोच पोरगी नकोच. जर अशा गिधाडांच्या हातात द्यायची असेल ना तर पोरगी नकोच. हे बघा मुलींनो, आपण काचेचं भांड आहेत मान्य आहे मला. आता आपण सुद्धा आहे ना कणखर राहायचं. एकच वाक्य शिकवते मला, आपण कुणाकडे बघायचं नाही आणि ज्यांना आपल्याकडे बघन त्याला सोडायचं नाही. एवढं केलं तरी काय ताप आहे कुणाची आपल्याकडे वाईट नजरेनं बघायची महाराज. फक्त एवढं शिका, एवढी आपल्यात हिंमत पाहिजे की त्या डोळ्यात नजर घालून आपण त्याला सामना करावा. आणि जिजाऊ मातेने हे आपल्याला शिकवलंय महाराज. जिजाऊ मातेच्या स्वराज्यातल्या पोरी कणखर आहेत आणि असल्याच पाहिजे. फक्त कुठं आरे तुरे करायचं हे कळलं पाहिजे. आरेला तुरे करायचं पण आई बापाला नाही, सासऱ्याला नाही, फक्त जगाला. म्हणून कायम लक्षात ठेवा, थोडाफार विचार करा. सांगणं काम माझं आहे महाराज. आपण परमार्थ सोडला, धर्म सोडला तर अनेक मार्गाने वाईट चाललोय. त्यामुळे करायचं तेवढं करा, आपलं काम सांगणं ऐकणं काम तुमचं आहे. कीर्तनाला आलात तसं काहीतरी घेऊन जा, चांगल्या बघून चपल्या उचला, तेवढंच करा येतो आपण, दुसरं काय जमतंय आपल्याला. करायचं ते करा बाबांनो. आणि पाच गोष्टी माझ्या सांगितलेल्या कायम लक्षात ठेवा. माय बापाला कधी विसरू नका, धर्माला कलंक लागेल असं कधी वागू नका, व्यसनाच्या अधीन कधी जाऊ नका, नीती सोडून पैसा कधी कमवू नका, आणि ज्याने हे सगळं दिलंय त्या माझ्या पांडुरंगाला कधी विसरू नका. या पाच गोष्टी केल्या की जीवनात आनंद आहे. एवढंच करा. पहिलं काय, आई बापाला व्यसनाच्या अधीन. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसन मुक्त गाव आहे का? I I गो, बर, ज्याला सुपारीचं देखील व्यसन नाही अशाने स्वाभिमानाने हातवरी करा. वा, एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, बरेच आहेत, घ्या खाली. पन्नास पैकी असतील पन्नास. पण कीर्तनाला पुरुष पन्नास आहेत का? कमीत कमी पाचशे ते हजार तरी पुरुष असेल. घेतले की त्यांनी पन्नास, म्हणजे दहा टक्के फक्त निर्व्यसनी आहेत, बाकीचे नव्वद टक्के वाटू दे ना जीवाला काय. हा, लोकाचा जीव तळमळून आपलं पोट भरावं इतकी नालायक माणसाची जात आहे काय? आणि स्वतःच्या हातानं स्वतःच्या घराची बरबादी करावी इतकी निर्बुद्धी का आपण आहेत का? देवानं बुद्धी दिली ना आपल्याला विचार करायला. अहो वारकरी सुद्धा कीर्तन सुटलं, हेची दान देगा देवा तुझा नाही सरण व्हावा, कुणाचा हिजा काय जीव आहे तिच्यावर. आणि तुमच्याकडे हे जास्त जमत नाही, तुमच्याकडे हे जास्त चलतो. हे हे मी आता कीर्तनात बोलता बोलता राहिले, मग अशी माझं लक्ष नाही गेलं. हिथं बसून वडीत होते मांडपात बसून, एवढा दम निघा ना, ते आत गेलं ना बोळकं झालं ते असं झालं महाराज त्याचं. तुम्हाला काय बोलायला हे सुधरण झालं. राम रामाच्या ऐवजी लांब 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 लागले करायला तुम्ही, जरा सुधरा. आणि ही अशी अशी माणसं आहेत, ही दोन माणसं अशी बांधावर बसली होती आणि थंडीचे दिवस होते, थंडीचे चालू आहेत, थंडीचे दिवस होते. आणि एकाकडे एकाकडेच बिडी होती आणि काडी बी एकच होती, बिडी बी एकच आणि काडी बी. थंडीच्या दिवसात पेटत नाही ना लवकर काड्या, त्यामुळे सगळ्या संपल्या होत्या. कशी बशी एक काडी पिटली, त्या एका काडीनं ह्याची बिडी पिटली. ती म्हणला ह्यो तू अर्धी पी अर्धी मला राहू दी, त्यावर मी मोटर चालू करून येतो. ही बांधावर बसून वडीत होता, ती मोटर चालू करायला गेला, त्याला होती दाढी, पण ही काय बिडी इजवाय तयार नाही, कारण दुसरी बिडी ती तिकून येत होता म्हणून ही बिडी धरून ठेवली. ही तर ची टिकली तरी इजवीना, का तर दुसरी काडी बी नव्हती. मग बिडीला बिडी चिटकून पेटवाय तरी येईन, पण काडी नकोय. मग त्याला बिडी इजवली नाही. हिनं तिकून बिडी घेऊन आला, ह्याला माहित होतं काडी नाही. ह्याची बिडी न इजवायची ना त्याच्या दाढीला आग लागली, बिडी इजली. ती म्हणला जाऊ द्या, दाढी तर इजवावी. ती दाढीला हात मारित होता, ती तिकून वरडत होता, थांब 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 थांब, इजू नको इजू नको, थांब थांब, तुझी दाढी पेट होती पण माझी बिडी लागू होती बरं का, तुझी दाढी पिटली तरी हरकत, माझ्या बिडीला आग लागली. अशी माणसं आहेत. इतका नाद असावा हे. मग खायचं ते खाराव. हे बघा, जसे कर्म कराल तसं फळ. तुम्ही व्यसनाच्या अधीन गेलात त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे, कारण केला त्यालाच भेटतं, कायम लक्षात ठेवा. बघा बरं का, किती फिरलात तरी कर्म जागेवर येतं. लक्ष देऊन ऐका एक प्रमाण. ऊसाचा शेत होतं, ऊसाचं शेत, ऊसाचं ऊसाचं शेत बाग बघितलं डोळ्याने. कुणी पाहिलं? डोळ्याने. त्या शेताकडे घेऊन गेले पाय. कोण घेऊन गेले? पाय. हातानं ऊस तोडला, जिभेनं ओठानं दातानं मिळून तो खाल्ला. चव लागली जिभेला, भरलं पोट, शांत झाला आत्मा. आता निहलं कुणी, बघितलं कुणी, निहलं कुणी, तोडलं कुणी, खाल्लं कुणी, शांत काय झालं? पोट. बरोबर आहे. आता हे बघितलं ऊसाच्या मालकाने, ऊस खाल्ल्याला कुणी बघितलं? ऊसाच्या तिकूनच घेऊन आला दगड आणि हाणला पाठीत. लागलं कुणाला? सुरू. बघितलं कुणी, निहलं कुणी, खाल्लं कुणी? तोंडाने. शांत काय झालं? पोट. मार कुणी खाल्ला? मार कुणी खाल्ला? ते म्हणचाल बघा केलं एकानं भोगाव एकायला लागलं. पाणी कुठून आलं? मार जरी पाठीनं खाल्ला तरी पाणी कुठून आलं? कारण सुरुवात कोणी केली ती? आले का जागेवर महाराज? बरं का, जिनं बघितलं त्याच्यातूनच पाणी आलं. कर्मय महाराज किती फिरला तरी जाग्यावर येणार. केले कर्म झाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, तेची भोगाले.
आहा.
उपजले मेले, उपजले मेले, ऐसे किती आ, ओ, हरिमुखी गातार परिचिंता, हरिमुखी गातार परिचिंता. उपजले मेले, उपजले मेले, ऐसे किती आ, हरिमुखी गातार परिचिंता, हरिमुखी गातार परिचिंता.
म्हणून योग्य ते खा, योग्य तसं वागा. आपलं फक्त सांगणं काम आहे, खायचं ते खा. प्यायच्या तर नादीच लागू नका. आणि पिणारे शानी नाहीत. आणि आपण सांगायला जाऊ नये. एकानं पिली, बायकोकडे गेला, बायकोला म्हणला तुला माहित आहे का, तुला माहित आहे? बायको म्हणली पिलीवर तुम्हालाच माहित असतंय. ती म्हणला गाववाली इडी इडी. बायको म्हणली का मला सरपंच केलं नाही आणि पिसाळ्यात वय तुम्हाला कराय. म्हणला करून दे बघ, गाव बदलीन गाव, आमदार केलं, तालुका बदलीन तालुका, खासदार केलं, जिल्हा बदलीन जिल्हा, पंतप्रधान केलं, देश बदलीन देश. बायको म्हणली धुंदीत ये, दारूच्या नशेत लुंगी समजून माझा परकल घातलाय तो आधी बदल, पुन्हा दुसरं बदल. बरं का, ज्याला कळलं त्यालाच कळलं. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
कळलं नाही त्यांनी घरी जाऊन विचार करा, लय उकळून सांगण्यात अर्थ नाही, फक्त विनोद म्हणून सोडून द्या. इतके जर वाईट हाल होत असतील तर प्यायची गरज आहे का?
दारू गांजा मत पियारो, अक्कल गुंग हो जाती है.
हा, दारू गांजा मत पियो रे, अक्कल गुंग हो.
जाती है.
ओ दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.
दारू गांजा मत पियो रे, अक्कल गुंग हो जाती है.
अपने पलों का दाम खर्च कर मुंह में मक्खी जाती है. अपने पलों का दाम खर्च कर मुंह में मक्खी जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो गांजा जाती है.
दारू गांजा मत पियो रे, अक्कल गुंग हो जाती है. जीवनात येऊन करायचं ते करा. ते म्हणतात ना, अमृत छोड़ शराब पीता है क्यों, हरि के नाम से दूर भागता है क्यों, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. काय केलं महाराज? मग करायचं नाही ते करू नका, जे प्राप्त करायचं ते करा. प्राप्त काय करायचं काही नाही. मला सांगतो तुम्हासी, बजारे विठ्ठला नाही तरी गेला, आता तरी पुढे नका करू नाश आयुष्याचा.
जन्म वाया उपदेश आयुष्याचा.
झालं गेलं सोडून द्या, पण आता तरी देवाचं नाम घ्या. देवाचं नाव घेतलं ना महाराज, तुम्हाला तुमची काळजी करायची गरज नाही. तुमच्यासाठी नामदेवराय भगवंताकडे मागणी मागतायत, सगळं तुमचं देव करून घेईन. खरं सांगू, मागण्याचे तीन नियम असतात. ज्यानं मागितलं त्याचा मागणाऱ्याकडे अधिकार पाहिजे, ज्याच्याकडे मागितलं त्याच्याकडे देण्यासाठी असलं पाहिजे, आणि जे मागितलं ते मागणं योग्य पाहिजे. हे तीनही नियम ज्या अभंगाला लागू होतात. असा हा अभंग महाराज गोड चिंतन केला आपण. पहिली गोष्ट, दासवा, कल्पना सोडा, अहंकार सोडा, त्याचं नाम घ्या. तुम्हाला कुठल्याच गोष्टीत काहीच कमी पडणार. सुख भेटेल, समाधान भेटेल, संपत्ती भेटेल, ऐश्वर भेटेल, आयुष्य भेटेल, सगळं भेटेल. फक्त त्याचं नाम मुखात ठेवा. सांगणं काम माझं आहे, करणं काम तुमचं आहे. आपल्या सुंदर अशा या संत नंदी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त चालू असला नामस्मरणाचा जागर अखंड हरिनाम सप्ताह, त्यातला आजचा शेवटचा दिवस. उद्याच्याला काला, एकदा झाला काला की पुन्हा सगळे हाला, पुन्हा जर आला म्हणजे पुन्हा या महाराज बरं का, पण वर्षभर तरी नाही. आणि सप्ताह याच साठी असतो, सात दिवस आणि अर्धा काल्याचा, साडेसात दिवस. वर्षातली साडेसाती जावी म्हणून केला जातो तो सप्ताह. पण अख्खा सप्ताह तेव्हाच करणे लागतो जेव्हा काला. अख्खं मंदिर बांधलं, कलशारोहण नाही केला, फायदा आहे का? अख्खा सप्ताह केला आणि काल्याला नाही आला, फायदा नाही. पण अख्ख्या सप्त्याला नाही आला आणि जर काल्याला आला तर अख्ख्या सप्त्याचं फळ भेटतं. त्यांच्या चरणी मस्तक होते, सगळी सेवा त्यांच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला विराम देते.